गच्च भरलेली मटणाची आणि माशाची ताटं बघून डोकं जिंगालाला झालं. आज लय दिवस झालं गल्लीत कुणाचा मॅटर नाही झाला म्हणून जातीनं चेकिंग करत होतो. तेवढ्यात खाली पॉम पॉम वाजलं. बघतोय तर महेश भाऊजीनं आणि तेजून येऊन अचानक सरप्राईज दिलं. खाली आलं की भाऊजीने लगेच सगळ्यांना आवरायला सांगितलं आणि माझं टांगलेलं चित्र बघत बसलं. जावायनं सांगितलं म्हणले आवरलंच पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण आवरून बसलो. ती बघून हायाबुजानं आवरून कुठे चाललाय म्हणून विचारलं, पण मला माहित असतं तर तुला नक्की सांगितलं असतं असं म्हणत भाऊजीच्या इशाऱ्यावर गाडी रस्त्याला लावली. आणि दिघंचीत आल्यावर भाऊजींनी पंढरपूर रोडला वसंतदादा चौकात दक्ष हॉटेलला स्पेशल भिगवणची मच्छी खायला गाडी थांबवायला लावली आणि तवा सांगितलं की माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना पार्टी. ती ऐकून गोल्याना अभिज्ञा आनंदानं तिथल्या लगेच घसरगुंडीवरून वजन तांगडं खायला लागले. त्यांचा आनंद आवरता घेत आम्ही सगळ्यांनी समन्वयानं हॉटेलमध्ये एंट्री मारली आणि ऐसा भाऊजी सबको मिले म्हणत हॉटेल बघायला लागलो. पण ती झाल्या सगळ्यांनी आम्ही एका रेषेत येऊन फॅमिली सेक्शन मध्ये शिरकाव केला. हॉटेलचा अँबियन्स खतरनाक होता, त्यामुळे आमच्या आनंदात अजून भर पडली. इकडे ऑर्डर दिवस तर मी भितडावर चित्र बघायला चालू केली तर एक बाय हॉटेलचा मासा डोक्यावर घेऊन पळून चाललेली. तिला थांबवणार तेवढ्यात आमची ऑर्डर यायला चालू झाली. जाऊ दे म्हणले, एक मासा घेऊन गेलो हॉटेलला काय फरक पडणार आहे. त्यामुळे आळणी आणि फ्राय मच्छीवर फोकस केला आणि सगळ्यांना सामान वाढून झाल्यावर मोठं तुकडं खायला चालू केलं. मच्छी फ्राय मला लय आवडली म्हणून पहिल्यांदाच आळणी मच्छीची चव घ्यायला चालू केली. त्याचं सुख मिळतंय तेवढ्यातच मसाला मच्छी आली. स्टार्टर मधल्या सगळ्याच मच्छी चवीच्या आणि तोंडाला पाणी सोडणाऱ्या होत्या, त्यामुळे कोण कोणाकडे लक्ष नाही देता गपगुमान खात होत. पण मला एका हाताने मासा खायला मजा येईना म्हणून मी दोन्ही हाताने खायला चालू केलं. तेवढ्यात आमचं स्पेशल मटन आणि मच्छी थाळी आली. त्याच्यामध्ये इतकं मटन आणि मच्छी बघून डायरेक्ट मेंदूलाच अटॅक आला, म्हणून मी मटणाला दाबून दाबून चिवडायला चालू केलं आणि फॅमिलीभर जेवायचा आनंद लुटला. ती झाल्यावर रश्श्याचा भातात ढू करून कालवायला लागलो तर राहिलेला मटन मालक भात सोडा आणि आमच्यावर लक्ष द्या म्हणून सांगायला लागलं. अशा पद्धतीने आम्ही जगातला सगळ्यात मोठा असलेला कुटुंबाभर जेवणाचा आनंद दक्ष हॉटेलला घेतला. तर तुम्ही पण फॅमिलीला घेऊन नक्की या, पत्ता कॅप्शन मध्ये दिला.